सागर नरहरी गट्टेवार आमच्या समाजाचे इथं सभासद आहेत. त्यांनी म्हणले आम्ही तुम्ही प्लॉट घेण्यासाठी आम्हाला पैसे द्या. आम्ही पैसे दिले त्यांना, पावत्या पण रीतसर दिल्या. त्यांनी त्या पैशावर जमीन घेतली. त्या जमीन विमानतळामध्ये गेली. त्या विमानतळाच्या आवाच्या सव्वा भरपूर पैसे आले. त्या पैशावर त्यांनी पुन्हा दुसरी जमीन घेतली. ते जमीन घेऊन त्यांनी दुसरे नाव दिले, कन्यका परमेश्वरी सोडून शिक्षण संस्था परमेश्वरी संस्था अशा नावाने दिले. आता जमीन तिथे 200 एकर आहे आणि 1.5 कोटी रुपये आहेत, परंतु ते आम्हाला कोणत्याही कारणानं कशाही पद्धतीने काहीही देण्यास तयार नाहीत. आणि ते विचारायला गेलं तर आरआरबीची पद्धत हे करतात, पोलिसांमध्ये तक्रार नोंदवतात, त्यांना बोलून घेतात, मारहाण करतात. हे गरीब एक दोन एक दोन आले निघून जातात. पण आम्ही आता संघटित झालो. संघटित झाल्यामुळे संघटितपणे दाद मागण्यासाठी आम्ही एकत्रित आलो आणि आम्हाला शासनाने दाद द्यावं. त्यांनी कुठेच रजिस्टर केले नाही किंवा काहीही ठेवले नाहीत.
किती लोक अशी संख्या किती तुमची?
323 संख्या आहे.
323.
आतापर्यंत तुम्हाला काही म्हणजे तक्रार
काहीच नाही.
काहीच नाही.
त्यांनी एक मीटिंग घेऊन
चार झाले, चार.
मीटिंग घेऊन मीटिंग घेतले, हा, 2 गट नंबर टाकून आम्हाला प्रमाणपत्र दिले,
प्रमाणपत्र दिले, प्लॉट नंबर.
6 नंबरचा प्लॉट तुम्हाला देण्यात आला, ते प्रमाणपत्र आमच्याकडे आहेत.
देण्यात आला म्हणून. पावतीच्या पैसे दिलेल्या पावत्या आणि नावानं दिलेल्या प्रमाणपत्र दोन्ही
प्रमाणपत्र
संचालक बॉडीचं हे यादी आमच्याकडे आहे, सगळ्याकडे आहे.
आमच्याकडे यादी आम्ही ते सादर केले.
किती वर्षापासून ही फसवणूक चालू आहे?
अर्ज ही 85 पर्यंत चालू आहे.
1985.
पण विचारायला गेले की ते दाद देतच नाही. ते हे वरिष्ठ असल्यामुळे जरा मजबूत असल्यामुळं आलेल्या गरीबाला मारहाण करीत पोलिसाला सांगून
वेगळे वेगळे वेगळे
पोलीस गाडी बोलवायची, मध्ये नेऊन टाकायचं, त्यांना 2 दिवस बसून सोडून द्या.
हा
राजदत्तचा बाप आहे.
हा, मग आम्ही परत यायचो, परत काही जण यायचे, त्यांना मग काहीतरी आरेरावीची भाषा करायची. मग हे लोक आता संघटित होऊन आम्ही तसं तर ते लॉकडाऊनच्या अगोदरपासून आम्ही 2019 पासून या संवेदनशील मार्गाने आम्ही वाटचाल करत आहोत.
2019, 2019.
पण परवा AR ऑफिसनं आम्हाला असं म्हणजे आमच्याकडे रजिस्टर नाही, काही नाही, बोगस आहे असं.
ही 5 नाव आहेत नोंदणीच नाही. हयामध्ये आहेत हे 5 जण.
हा.